यावेळच्या दुसरा एक महत्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही. यात एकच योजना अशी दिसते ज्यामध्ये जे लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय. त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही. घोषणा 3 कोटी घरं बांधणार, ही 3 कोटी घरं चालू आहे, त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ऍडव्हान्स आलेला नाहीये, त्यांची पद पैसे आलेले नाहीत आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे. त्यामुळे याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, कपास उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना काहीतरी विशेष, केळी उत्पादक, संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही. पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काहीच आलं नाही.